वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट शहर व तालुक्याच्या वतीने भीमनगर येथील समस्याबाबत अक्कलकोट नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अक्कलकोटमध्ये भीमनगर येथे अगदी स्वामी महाराज मंदिराच्या बाजूला असलेली ही वस्ती त्या ठिकाणी ड्रेनेज पाईप घालण्याच्या नावाखाली संपूर्ण वस्ती खड्ड्यामुळे खोदलेले आहे, परंतु अद्यापही काँक्रिटीकरण केलेलं नाही आहे. काँक्रिटीकरण लवकरात लवकर करून मिळावी. तसेच भीमनगर येथे पुरुष महिलांसाठी दोन शौचालय आहेत, त्यांचे अत्यंत दुरावस्था झालेली आहे. दारा तुटलेले आहेत, स्टाईल फुटलेले आहेत, सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे, पाणी नाही, आतमध्ये झाडे झुडपे वाढलेली असतात, साप विंचू खिडे याची भीती आहे आणि त्यामुळे माता भगिनी आणि समाज बांधवांना उघड्यावर प्रतिविधीसाठी त्यामुळे त्यांचे आरोग्यविषयी समस्या निर्माण झाले असून ते लवकरात लवकर करून दुरुस्ती करून मिळावी. आणि भीमनगरमध्ये नगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आलेले समाज मंदिर आहे, त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली असून फरशा फुटलेल्या आहेत, रंगरंगोटी नाही, सेटर खराब झालेला आहे, वरील छत गळत असून त्याचेही दुरुस्ती करून मिळावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा जिल्हाध्यक्ष च चंद्रशेखर मडिखांबे यांच्या नेतृत्वाखाली शहर तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दहा दिवसात यावरील मागण्या मान्य नाही झाला तर नगर परिषद अक्कलकोट कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा यावेळी चंद्रशेखर चंद्रशेखर मडिखांबे यांनी दिली. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन पासष्ट शहाण्णव.
आज वंचित बहुजन आघाडी अक्कलकोट शहरच्या वतीने नगर परिषदचे सीओ साहेब नाही आहेत, पण नगर अभियंता साहेब भांबरे साहेब यांना आम्ही निवेदन देत आहोत की अक्कलकोट भीमनगर येथे जे ड्रेनेजचे पाईप घातलेले पूर्ण भीमनगर सगळं खोदून काढलेलं आहे. दोन महिने झाले पाईप बुजवलेत, पण आजची आतापर्यंत कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही. त्याचे मुद्दे सहित कुणाच्या घरापासून कुठपर्यंत खोदलेलं आहे याचं सविस्तर या निवेदनामध्ये दिलेलं आहे साहेब. हा पहिला क्रमांक. दुसरा क्रमांक, वरच्या पाण्याच्या टाकीच्या बाजूला महिला आणि पुरुषांसाठी एक संडास बांधलेला आहे, शौचालय आहे. तो शौचालय इतकं दुरावस्था झालेला आहे, त्याला दार नाही, फरशा फुटलेला आहे, संडास सगळं फुटलेलं आहे, तिथं पाणी नाही, साप खेळतात. तुम्हाला आणि शिवसाहेबांना आम्ही व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी पाठवून दिलेला आहे. हा दुसरा मुद्दा.
तिसरा मुद्दा, उदय सोनकांबळे आणि अमित बनसोडे यांच्या घराच्या बाजूला एक समाज मंदिर आहे. अतिशय सुंदर वास्तू बनलेलं आहे, परंतु ज्या दिवसापासून तिथं बांधकाम झालंय त्या दिवसापासून त्याच्याकडे अजिबात कुणी लक्ष दिलेलं नाही. वर शेत गळत आहे, दारात जे ज्याला शटर बसवलेला आहे तो बाद झालेला आहे, खालच्या फरशा सगळे तुटलेले आहेत, त्याचा कलरिंग आहे. हे तीन मुद्दे आज या तीन मुद्द्यासाठी आज आम्ही तुम्हाला निवेदन द्यायला आलेलो आहोत. तर या तीन मुद्द्यावर येत्या दहा दिवसामध्ये जर कामाला सुरुवात नाही झाली तर आपल्या कार्यालयासमोर फक्त चड्डीवर अर्धनग्न आंदोलन करणार याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.